नमस्कार, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येत असते, कृष्ण पक्षातील आणि शुक्ल पक्षातील. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होत असते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी पद्मनाभाय या नावाने देखील संबोधन केलं जातं. आपल्या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्वाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी कधी आहे, तिथी, त्यासोबतच शुभ मुहूर्त, त्यासोबतच इतर महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, जेणेकरून असे नवनवीन आध्यात्मिक भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपली यूट्यूब फॅमिली अजूनच बहरेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वैकुंठ भवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन क्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या तीर्थक्षेत्रांचा अविनाशी तत्वमहिमा भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांनी अखंड असा वास्तव्याने कथन केलेला आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत पंढरपुरात एकादशीला विठुरायाचे दर्शन घेणं हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेत ठिकठिकाणाहून निघतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात त्या पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवा भावा या अभंगांची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे.
त्याच्या नामाविना कोणतंच कार्य पूर्ण होत नाही. तर यंदा देवशयनी आषाढी एकादशी रविवारी 6 जुलै 2025 रोजी आहे. एकादशी तिथीची सुरुवात 5 जुलै शनिवारी संध्याकाळी 6:58 पासून होणार असून एकादशी तिथीची समाप्ती 6 जुलै रविवारी रात्री 9:14 होणार आहे. व्रत सोडण्याची म्हणजेच पारणं सोडण्याची वेळ 7 जुलै सोमवारी सकाळी 6:07 पासून ते 8:48 पर्यंतची असणार आहे. हे व्रत परमपुण्यदायी मानलं जातं. भगवान विष्णूंच्या सात्विक आराधनेने, तीर्थयात्रा आणि पुण्यदायी व्रताने मोक्षप्राप्तीही होत असते. मंडळी, या दिवशी विशेष मंत्रांचा उच्चार करून भगवान श्री हरी विष्णूंना झोपवले जाते. तर हरिशयन मंत्र असा आहे: सुप्ते त्वयि जगन्नाथ जमसुप्त भवेदित्त विबुद्धे त्वयि बुद्धच जगत्सर्य चराचरम. याचा अर्थ असा होतो की हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपल्याने सर्व सृष्टी गतिमान होते, अचल झोपी जाते. तुझ्या कृपेने ही सर्व सृष्टी जागते आणि झोपी जाते. तुझ्या कृपेने आमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव तुम्ही करा. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून भगवान श्री हरी विष्णू तसेच विठुरायाला तुळस अर्पण करावी. त्यांची विधिवत पूजा आपण करावी आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. एकादशी दिवशी संपूर्ण दिवस भगवंताचे नामस्मरण करत राहावे. पंढरपुरामध्ये असणारे वारकरी या दिवशी विठुरायाची आरती करून विठुरायाच्या भक्तीमध्ये दंग असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी म्हणजेच दशमीच्या अहोरात्र तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. आषाढी एकादशीची एक कथाही सांगितली जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सत्ययुगात मागाध नावाचा चक्रवर्ती सम्राट राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि सुखी नांदत होती. पण एकदा त्याच्या राज्यात सलग 3 वर्ष सलग वरुण राजाने दर्शन दिले नाही. राज्यावरील प्रजेवरील संकट पाहून राजा व्यथित झाला व त्याने यावर उपाय शोधण्यासाठी राज्याबाहेर तो निघाला. एके दिवशी राजा जंगलात वणवण भटकत असताना त्याला अंकिरा ऋषींचे आश्रम दिसले. राजाने राज्यातील संकटाबाबत ऋषींजवळ व्यथा मांडली. त्यावर ऋषींनी राजाला एक उपाय सुचवला. ते म्हटले, राज्यात जाऊन देवशयनी एकादशीचे व्रत खऱ्या मनाने, भक्तिभावाने, विधीपूर्वक करावे. यामुळे राज्यात नक्कीच पाऊस पडेल. राजा राज्यात परत आला व त्याने हे व्रत अगदी नियमाप्रमाणे काटेकोरपणे आचरण केलं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस हा बरसला. तेव्हापासून वरुण राजाला खुश करण्यासाठी हे व्रत केले जाऊ लागले. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासूनच पुढे 4 महिने भगवान श्री हरी विष्णू निद्रा अवस्थेत जातात आणि या काळात कोणतंही शुभ कार्य करणं वर्जित मानलं जातं. आपल्या हिंदू पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिलं. बळीराजाने दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंतचा मानला जातो. भगवान श्री हरी विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरातून परत येतात, अशी देखील मान्यता आहे. तर अशा प्रकारे आज आपण आषाढी एकादशीची महत्त्वपूर्ण माहितीही जाणून घेतली. आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यत्वः महाराष्ट्रात विठुरायांची मनोभावे पूजा केली जाते. पांडुरंगांच्या ठाई भगवान विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दोन्ही देवांचे भक्त उपवास देखील करतात. अनेक ठिकाणी दिंड्या देखील निघतात. लहान मोठी भक्त यामध्ये सहभागी होत असतात. या दिवशी पंढरपुरात विठ्ठल भक्तीचा जनसागर मोठ्या प्रमाणावर उसळतो. केवळ विठुरायाच्या दर्शनाने तसेच पायी चालणारे वारकऱ्यांची समाप्ती झाल्याने विठुरायाच्या दर्शनाने जिवलग भेटावा असं समाधान प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर हे आपल्याला पाहायला मिळतं. आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने या एकादशीला प्रबोधनी एकादशी असं देखील संबोधन केलं जातं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. त्यासोबतच तिथी, प्रारंभ, पारण वेळ याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यासोबतच आषाढी एकादशीच्या दिवशी पूजाविधी कसा करावा याविषयीचा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. श्री स्वामी समर्थ.